नमस्कार, Prarthana's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण संध्याकाळच्या भुकेसाठी लागणाऱ्या नाश्त्याची recipe तयार करणार आहोत. जास्त मेहनत न करता आणि अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने आपण ही recipe तयार करणार आहोत. लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना ही recipe नक्की आवडेल. तर चला मग आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या recipeकडे वळूया. इथे मी एका फ्राईंग पॅनमध्ये 1 चमचा तेल घेतलेले आहे. फोडणीसाठी जिरे घातलेले आहे. त्यानंतर मी यात मटार घातलेले आहेत. हे मटार मी उकडवून घेतलेले आहेत. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. अर्धा चमचा धना पावडर घातलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीपुरते मीठ घातलेले आहे. हे मिश्रण मी स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेतलेले आहे. जास्त स्मॅश न करता तुम्हाला हे अर्धवट स्मॅश करायचे आहे. त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि तेही एकजीव करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. त्यात वरून कोथिंबीर घालायची आहे. सर्व मिश्रण नीट एकजीव करून घ्यायचे आहे. एका बाउलमध्ये 1.5 वाटी मैद्याचे पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये जिरा घातलेले आहे, 2 चमचे तूप घातलेले आहे आणि मीठ घालून हे मिश्रण तुम्हाला नीट मिक्स करून घ्यायचे आहे. गरजेनुसार थोडे थोडे पाणी घालून तुम्हाला हे पीठ मऊसर असे मळून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपला पिठाचा गोळा हा मळून झालेला आहे. स्लरी बनवण्यासाठी आपण 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातलेले आहे, त्याच्यात मीठ घेतले आहे. गरजेनुसार थोडेसे पाणी घालून त्याचे एक मिश्रण तयार केले आहे. मिश्रण जास्त पातळ किंवा घट्ट असू नये. हे बघा, मळलेले पीठ आपण चपातीसारखे लाटून घेणार आहोत. सुरीच्या मदतीने आपण आयताकृती असे पीस कटिंग करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, मी आयताकृती असे पीस इथे कट करून घेतलेले आहेत. आपण जे इथे स्टफिंग तयार केलं होतं त्याचे आपण रोल तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे या रोलच्या दोन्ही बाजू आपल्याला स्लरीमध्ये बुडवून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने तीळ चिटकवून घ्यायचे आहेत.
आपले रोल तयार झालेले आहेत. मीडियम फ्लेमवरती गरम झालेल्या तेलात आपल्याला एक एक करून हे रोल घालायचे आहेत. फ्लेम जास्त फास्ट असू नये. रोलच्या दोन्ही बाजूंना स्लरीचे कोटिंग आपण केले आहे, त्यामुळे तेल हे आतमध्ये जाणार नाही. छान खमंग असे आपल्याला रोल तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला माझी recipe कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि recipe आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.